आजच्या कार्यक्रमात आपण भेटीगाठी या सदरात धामोरी तालुका कोपरगाव इथले शेतीमित्र सुनील शिंदे यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकणार आहात. या मुलाखतीचा विषय आहे गांडूळ खत प्रकल्प आणि गांडूळ खत वापराचे फायदे. मंडळी नमस्कार. मंडळी, आज आपल्या स्टुडिओत कोपरगाव तालुक्यातल्या धामोरी इथले सुनील शिंदे आलेले आहेत आणि गांडूळ खत वापरणं किंवा शेणखत वापरणं किंवा शेतामध्ये जे आवश्यक सेंद्रिय खतं किंवा सेंद्रिय पदार्थ वापरणं यासाठी जनजागृती हे करतात. शेतीमित्र म्हणून ते काम करतात. यामुळं शेतकऱ्यांना निश्चितच आजपर्यंत खूप फायदा झालेला आहे. आणि मंडळी, आज आपण बघतो की आजच्या काळामध्ये खूप सारे शेतकरी हे गांडूळ खत प्रकल्प उभारतायत. हा प्रकल्प उभारण्याचं कारण म्हणजे गांडूळ खतापासून एक घरबसल्या व्यवसायसुद्धा करता येतो, तसंच या गांडूळ खताचा वापर शेतीसाठी सुद्धा केला जातो. आणि तसं पाहिलं तर रासायनिक खतं वापरले तर आपल्या जमिनीची खूप जास्त प्रमाणात धूपसुद्धा होते, त्यामुळे जमीन नापीक होत चालली आहे. जमिनीची उत्पादन क्षमतासुद्धा यामुळं कमी होते आणि आपल्याला आपल्या शेतीमध्ये तोटासुद्धा होतो, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं आज आपण गांडूळ खत प्रकल्प याविषयी सुनील शिंदे आपल्याला काय माहिती देत आहेत याबद्दल आपण थोडीशी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपलं स्वागत आहे AKASHVANI JALGAON केंद्राच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
मला सगळ्यात सुरुवातीला हे सांगाल का की गांडूळ खताबद्दल आपण जी जनजागृती सुरू केली आहे ह्याचं कारण काय? म्हणजे शेतीविषयक आवड की शेतकऱ्यांची मदत, नेमका तुमचा उद्देश काय होता?
प्रथमतः मी सांगू इच्छितो की मी एक सुशिक्षित तरुण आहे.
हो.
म्हणजे मी एक नोकरीच्या पण शोधात होतो आणि वडील लहानपणीच गेलेले होते, कॅन्सरने गेलेले होते.
हां. बर बर.
तर शेती पण होती, शेती कमी होती आणि एक काहीतरी जोड व्यवसाय म्हणून, शेतीला जोड व्यवसाय म्हणून गांडूळ खत मी ते केलं.
हं. हं.
तर मी पहिल्यांदी स्वतः घरी गांडूळ खत तयार केलं आणि मग त्याच्यात ते स्वतःच्या जमिनीमध्ये वापरलं आणि मग त्याचे अनुभव मी स्वतः घेतले आणि मग मी आज सात आठ वर्षापासून लोकांना याच्याबद्दल मार्गदर्शन करतो आहे.
हं. हं. बर.
प्रत्येकाच्या बांधावर जाऊन आज माझं बारा तालुक्यांमध्ये काम चालू आहे.
हं. बर.
गांडूळ खताचं पाण्याचा वापर कसा करायचा, गांडूळ खताचा वापर कसा करायचा आणि लोकांमध्ये जागृती करतोय का गांडूळ खतं इथून मागं ज्यांनी गांडूळ खत प्रकल्प केले तर त्यांनी कोणाला जागृती केली नाही आणि त्याच्यामुळे लोक एवढे सक्सेस झाले नाही.
हं. हं. हं.
तर मी आज त्यांना जवळ आणण्याचा प्रयत्न करतोय आणि गांडूळ खत हे लोकांना त्याच्याबद्दल पूर्ण म्हणजे बांधावर जाऊन वापरायचं कसं, किती प्रमाणात घ्यायचं, कसं तयार करायचं, याचं पूर्ण पहिलं बेड तयार होतं विनामूल्य मार्गदर्शन करतोय.
हं, हं. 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 बरं बरं.
गांडूळ खत प्रकल्प जर समजा टाकायचा असेल तर याला साधारण किती खर्च येतो?
आता हे बघा, गांडूळ खत प्रकल्प टाकायला एक तुमचा डी ए पीच्या गोणीचा खर्च आहे फक्त, लय जास्त खर्च पण नाही आहे.
बरं. हां.
आता आपल्याला गांडूळ खत प्रकल्प टाकायचा असला ना, एक बारा बाय चारचं एक बेड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तीन चार क्वालिटी आहेत, बारा बाय चार, सहा, आठ बाय चार, दहा बाय चार अशा एक प्लॅस्टिकचं बेड भेटतं मार्केटमध्ये.
हं. हं. हं, हं. हं.
तर ते बेड घेऊन ते एखाद्या नैसर्गिक सावली म्हणजे जी गार सावली, आंब्याची सावली, चिचाची सावली, याच्या सावलीखाली जर बनवलं तर ते गांडूळ खत चांगलं तयार होतं.
हं. हं.
तर त्याला सरासरी तीन हजार रुपये खर्च येतो.
बरं. बरं. गांडूळ खत प्रकल्पाबद्दल अजून काही माहिती सांगाल?
गांडूळ खत ही आज काळाची गरज आहे. आज सेंद्रिय शेती ही काळाची गरज झालेली आहे.
हं. हं.
प्रथम सांगू इच्छितो की मी गांडूळ खत तयार करताना आपण बेडमधला गरमपणा काढून घेतो, म्हणजे खतात जो गरमपणा असतो तो काढून घेतो आणि त्याचं जे पाणी निघतं गांडूळ खताचं तर ते शेणखताचं पाणी असतं आणि ते शेणखताचं पाणी आपण जर ड्रिपनं दिलं पिकाला तर पिकाला जर दिलं तर ती इतकी तुम्हाला एक डी ए पीच्या युरियाच्या गोणीची ताकद येते का इतकी काळोखी आणि तेजदारपणा येतो.
हं. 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 हं.
म्हणजे जर तुमचं शेणखत लागू व्हायला तुम्हाला पंधरा दिवस लागत असेल, कुजलेलं शेणखत लागू व्हायला पंधरा दिवस लागतं, हे फक्त तिसऱ्याच दिवशी तुम्हाला लागू होतं.
हं. हो.
शेणखताचं जे पाणी निघतं पहिल्यांदा ते ते तिसऱ्याच दिवशी, आणि तिने पांढरी मुळी इतकी जोमाने चालते ना का पांढरी मुळी चालली तर मग शेंडा चालतो, शेंडा चालला का मग फुलकळ चालती, मग सगळ्या पो पिकं.
हं, हं, हं. बरं. हां. हं.
आता बरेचसे शेतकऱ्यांचे अनुभव आहे बरं का, म्हणजे शेणखताच्या पाण्याचंच सांगतोय मी.
हं, हं. बरोबर.
तर आपण माझ्याकडे आता डाळिंबावाले, अद्रकवाले, परत आपल्याकडं टमाटेवाले, मिरचीवाले, तर ह्या शेतकऱ्यांना मी प्रथम अनुभव घेतलेले का त्यांनी ते लावल्यानंतर पाच दिवसांनी जर शेणखताचं पाणी जर ड्रीपमधून दिलं गुळाबरोबर, जसं गुळ माणसांनी खाल्ल्यावर कसं कॅल्शियम वाढतं तसं झाडाला जर गुळ दिला काळा गुळ एकदम, तर त्यांनीसुद्धा झाडाची रोगप्रतिकार शक्ती सुधारते आणि झाडं चांगलं म्हणजे झाडाची ग्रोथ पण चांगली होते.
हं. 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 हां. हं, हं. हां. बरं. बरं, बरं.
तर हे शेणखताचं पाणी आणि गांडूळ खताचं, मग गांडूळ खताचं आपण त्याच्यानंतर गांडूळ सोडल्यानंतर गांडूळ खताचं पाणी निघतं, तर ते गांडूळ खताचं पाणी आपण वरून फवारलं फवारायला पण चालतं आणि खालून मुळीला पण द्यायला चालतं गांडूळ खताचं पाणी.
हं, हं. हं. बरं.
आणि गांडूळ खत आता एकरी जर तुम्ही चार ट्रॅक्टर शेणाचे ख टाकीत असले तर इथं एकरी तुम्हाला फक्त दहा बाराच गोण्या टाकायच्या, त्या पण मालासारख्या टाकायच्या आहे, पूर्ण चहाची पक्की झालेली असती.
हं, हं. बरं. बरं, बरं.
म्हणजे त्याच्यामुळं मग तुमचा खर्च पण कमी होतो आणि घरचाच खर्च आहे, घरचाच खर्च होतो.
हो. बरं.
आता शेण घरचं असतं, पाल्ला पाचोळा घरचा असतो, त्याच्यामुळे घरचा खर्च कमी होतो आणि त्याच्यामुळं मग शेतकरी पण खुशी होत्या.
हं, हं, हं. हो. अ, बरं, गांडूळ खताचे जे बेड्स असतात त्याच्याबद्दल काय सांगाल?
गांडूळ खताच्या बेडमधून तुम्हाला कसं आहे का व्हर्मिवॉश काढता येतं, ह्युमिक ॲसिड.
हं. हं.
जे व्हर्मिवॉश आता ते दुकानातून तुम्ही सहाशे चारशे सहाशे रुपये किलोनी लिटरने विकत घेता, ते व्हर्मिवॉश तुम्हाला त्या बेडमधून निघतं आणि ते बेड तुम्हाला मी माझ्या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर मी तुम्हाला दोन ते अडीच महिन्यातच गांडूळ खत तयार करून देतो.
हं, हं. बरं. हं.
त्याचा कोणताही चार्जेस घेत नाही.
बरं.
मी प्रत तुमच्या बांधावर येऊन विनामूल्य मार्गदर्शन करतोय.
बरं.
पहिलं बेड तयार होतो मी तुमचा चहासुद्धा घेत नाही.
बरं, बरं.
आणि आता त्याच्याबद्दल मला दोन संस्थेंनी मला पुरस्कार पण दिलेले कृषी मित्र म्हणून
वाह! वाह! खरंच म्हणजे हां, खरंच म्हणजे असं आजच्या ह्या काळामध्ये विनामूल्य काम करणारे लोकं खरोखरच खूप कमी आहेत.
दोन हजार बावीसमध्ये.
समोरच्याचा फक्त फायदा व्हावा हा उद्देश ठेवून. खूप चांगलं काम शेतीसाठी आणि एकंदरीतच निसर्गासाठी तुम्ही करतायत. कारण रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं हे वापरल्याने आपल्या शेतीमध्ये तर जे पुढे चालून नुकसान होतं तो भाग वेगळाच आहे आणि प्लस तब्येतीवरती सुद्धा परिणाम होतो.
आता मी प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी गेलो का, त्यांनी गांडूळ खत प्रकल्प बनवला तर त्यांना प्रत्येकाला सांगतो का तुम्ही पाच झाडं तरी घरचे वांग्याचे, मिरचीचे, म्हणजे जे घरचं भाजीपाला आहे ते तुमचं भागल, बाहेरून रासायनिक खताचं घ्यायचं काम नाही पडायचं.
हं. हं. हं, हं, हं. हां.
तुम्ही पाच पाच झाडं तरी लावा, जेणेकरून तुमच्या घरची तब्येत सगळ्यांची व्यवस्थित राहील.
बरोबर आहे. हो, हो. नक्कीच. बरं, गांडूळ खतासाठी कोणतं शेण वापरावं लागतं? गाईचं, म्हशीचं की कसं?
आता तसं बघा, गांडूळ खतासाठी ना गिरगाईचं शेण आहे ना एकदमच उत्तम आहे.
बरं.
गिरगाईचं पण, आणि आता नाहीच झालं उपलब्ध तर तुम्ही लेंडी खतसुद्धा वापरू शकता, त्यांनीसुद्धा चांगलं गांडूळ खत तयार होतं
हं. बरं, सगळ्यात उत्कृष्ट गांडूळ खतासाठी कुठलं शेण तुम्ही सजेस्ट कराल?
गिरगाईचं.
गिरगाईचं. बरं. आणि म्हशीचं शेण?
म्हशीचं पण चांगलं आहे, पण गिरगाईच्या याच्यामध्ये चांगलं खत तयार होतं.
बरं.
आता त्याची पद्धत आहे बरं का, गांडूळ खत तयार करण्याची कोणतंही शेण घ्या, पण त्याची पद्धत आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
ती पद्धत जर व्यवस्थित केली तर तुम्ही गांडूळ खत प्रकल्प करण्यामध्ये यशस्वी व्हाल.
बरं, बरं. पद्धत तुम्हाला सांगता येईल?
आता पहिल्यांदा ना बरं का, आपण गांडूळ खत बेड व्यवस्थित ढाळ देऊन घेतला पाहिजेत.
हं.
आता जर बेडमध्ये करायचं असेल तर व्यवस्थित ढाळ देऊन घेतला पाहिजेत आणि त्याच्यामध्ये खाली पाष्टाचा थर दिला पाहिजेत.
हो. हं. बरं.
पाष्टाचा थर दिला का ते पाष्टाच्या थरामध्ये त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे कमीत कमी ऐंशी टक्के हे शेण आलं पाहिजेत आणि वीस टक्के हा पालापाचोळा आला पाहिजेत.
बरं.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे दोन्ही पण मिक्स टाकायचं आहेत त्याच्यामध्ये, जेणेकरून त्यांना पण ऑक्सिजनची गरज असते.
हं, हं. हं, हं. हो.
आता ते थराड थर द्यावं लागतं. जसं आपण डी ए पी आणि युरिया जसं मिक्स करून पिकाला देतो तसं हे दोन्ही पण मिक्स करून म्हणजे सारखं आलं पाहिजे त्याच्यामध्ये थराड थर.
हो. बरं, बरं. तर आपण गांडूळ खत करायला सुरुवात केली. साधारण किती दिवसांनंतर आपल्याला ते खत तयार मिळतं?
आता गांडूळ खत आहे ना तसं दीड ते दोन महिन्यात तयार होतं. जर चांगला गारवा असला, गा नैसर्गिक सावली चांगली असली आणि पाण्याचं व्यवस्थापन तुम्ही जर चांगलं केलं तर दीड ते दोन महिन्यात तुम्ही चांगलं गांडूळ खत तयार करू शकता.
हं. हं, हं. हं, हं. बरं, उन्हाळ्यामध्ये वेळ जास्त लागतो का ह्याला?
हा उन्हाळ्यामध्ये जास्त लागतो.
बरं.
उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये पण कमी लागतो.
पानकाळ्यामध्ये गोड पाणी असतं, गोड पाण्याने संख्या जास्त वाढते गांडुळांची.
बरं बरं.
आणि हिवाळ्यामध्ये थोडा हिवाळ्यामध्ये गारवा असतो, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये पण अडीच तीन महिने लागत्या. आणि उन्हाळ्यामध्ये उनी उनी अळीचं प्रमाण जास्त वाढतं, ते गांडूळ जास्त खाती, तर त्याच्यामुळं ते टाईम जास्त लागतो आणि हीट तयार होतं मध्ये.
बरं बरं. बरं, मग त्याच्यासाठी उन्हाळ्यामध्ये मग काय करावं लागतं?
उन्हाळ्यामध्ये कमीत कमी त्याच्यावर शेड बा शेडनेट बांधलं पाहिजेत आणि मकाचे टलफर, ऊसाचे पाचट हे वरून आवरण दिलं पाहिजे त्याला.
हां. हं. बरं बरं. आणि या अळीचा बंदोबस्त करण्यासाठी काय करता येतं?
अळीला बंदोबस्त करण्यासाठी तुम्हाला पाण्याचं नियोजन करावं लागतं.
बरं.
आणि जर अळी एक जरी अळी दिसली बेडमध्ये तर बाकीचं असं उकरून बघा, कारण की ती अळी जास्त हे खाती, आपली गांडुळांची गांडूळ जास्त खाती.
हं. बरं बरं बरं. बरं, गांडूळ खतासाठी कोणत्या प्रकारचा गांडूळ वापरावा लागतो?
गांडूळ खतासाठी आहे ना, आपल्याकडं जर चालणार आता मस्त बत्तीस जाती आहे, तर आपल्याकडे चालणार ऑस्ट्रेलियन सन फॉर्टर ही जी जाते, ही जी रेग्युलर चालती ही जात आपल्याकडे वापरावी.
हं. हं, हं. बरं बरं. तुम्ही कुठल्या वेगवेगळ्या जातींचा वापर करून बघितलाय का?
नाही, आपल्याकडे जी चालती ना तीच मी ऑस्ट्रेलियन सन फॉर्टर ही जात वापरतो मी फक्त.
हं. तुम्ही नेहमी तीच वापरता?
हा, आणि लोकांना पण तेच करतो, कारण की कसं आहे, लोकांना मला जवळ आणायचं आहे, त्याच्यामुळे मी लोकांना तेच ते करतो.
हां हां. नक्कीच नक्कीच. गांडूळ खतासाठी पाण्याच्या व्यवस्थापनाबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
गांडूळ खताच्या अंगी मूळतः गारवा आहे शेतीसाठी बरं का, तर मूळतः गारवा आहे, तर गांडूळ खताला पाणी पण जमिनीला कमी लागतं.
हं. हं.
आणि गांडूळ खताला जर तुम्हाला वर पाणी मारायचं असेल बेडवर तर चार चार दिवसांनी वीस वीस लिटर पाणी मारावं
हां. बरं बरं. एका बेडवरती.
एका बेडवर, जेणेकरून काय होईल का वापसा पण राहील आणि गारवा पण तयार होईल, म्हणजे गारवा राहील आणि खतं पटापट तयार होईल.
बरं. हं. हां हां. गांडूळ खताची आज किंमत काय आहे?
आज गांडूळ खत मार्केटमध्ये बारा रुपये किलो आहे, दहा ते बारा रुपये किलो आहे.
हां. बरं.
आणि आता तुमचं जर बघितलं तर म्हणजे बारा हजार रुपये टन होतं तुमचं गांडूळ खत, दहा ते बारा हजार रुपये टन.
हं, हं. हो.
आज तुम्ही गांडूळ खत तयार केलं घरी तर तुम्हाला एका बेडपासून, एका शेणखताच्या टारलीपासून दोन बेड तयार होत्या.
हं, हं. हं. हं, हं.
तर आता शेण शेणाची टारली आपण मार्केटमध्ये जर घ्यायला गेलो तर चार ते पाच हजार रुपये लागतात शेणखताची टारली.
हं. हो.
आणि त्या शेणखताच्या टारलीपासून तुम्हाला दोन बेड तयार होत्या, म्हणजे तुम्हाला तर त्याच्यापासून शेणखताचं पाणी पण निघतं एक टारलीवर आणि एक टाकीवर, आणि व्हर्मिवाश निघतं दीडशे लिटर एका बेडपासून.
बरं. हं, हं. हां. बरं बरं.
आणि तुम्हाला वीस एका बारा बाय चारच्या बेडमधून वीस गोण्या गांडूळ खत तयार होतं, म्हणजे एक टन गांडूळ खत तयार होतं, पन्नास किलोची गोणी.
बरं. बरं बरं. गांडूळ खताचे वेगवेगळ्या वनस्पतींसाठी काय फायदे सांगाल तुम्ही?
गांडूळ खताचे आता बा सगळ्या पिकांसाठी ऑल इन वन पिकं कोणते घ्या, पालेभाजी घ्या, फळभाज्या घ्या, धान्याची पिकं घ्या, कोणतेही असू, गांडूळ खताचं जे पाणी निघतं ना व्हर्मिवाश, जे गांडूळ खताचं पाणी जे अर्क असतो तो जर तुम्ही पंपाला दोन लिटर घेऊन आणि गुळ दोनशे एम एल गुळ घातला आणि त्याच्याबरोबर जर मारलं तर तुमच्या पिकाचा इतकी रोगप्रतिकार शक्ती आणि पानं इतके कडक होता का फ्रेश एकदम म्हणजे काळुखी बिळुखी येते.
हां.
तुम्हाला तिसऱ्या दिवशी मी रिझल्ट देतो.
बरं, हे कुठल्याही पण पिकासाठी सांगतायत का तुम्ही?
कुठल्या पण पिकासाठी चालतं.
वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळा अनुभव आहे का तुमचा?
आता तसं डाळिंब आता बरेचसे शेतकऱ्यांचे अनुभव माझ्याकडे अनुभवाचं आहे ना एक हेच आहे का शेतकऱ्यांचं अनुभव सांगावं तेवढे कमी आहे, कारण की मी बांधावर जाऊन लोकांचे अनुभव घेतो, प्रत्यक्ष मीच अनुभव घेतो.
हां. बरं बरं. बरं.
आता शिरोडा येथील शेळके बंधू आहे ना, त्यांची मागं लंडनला मिरची गेली, त्यांच्या इथे आपण पहिल्यांदा प्रयोग केलेला होता.
हो.
तर त्यांनी मिरची लावल्यानंतर पाच दिवसांनी गांडूळ खताचं पाणी दिलं होतं.
हां. बरं.
तर ते मिरचीचं पान आहे ना, ही साधं पा साध्या मिरचीचं पान ते शिमला मिरची पान सार सारखं झालं होतं.
बरं बरं.
आणि नर्सरीवाल्याचे आणि त्यांची भांडणं झाली ते म्हणे तुम्ही आम्हाला फसवलं का, तुम्ही आम्हाला शिमला मिरची दिली, आम्ही साधी मिरची मागितली होती, तुम्ही शिमला मिरची दिली.
बरं. हां. बरं. बरं बरं.
तर त्यांनी पण मग कंपनीवाल्यांसंग मग कंपनीवाले सगळे सगळे लोक तिथे येऊन बघितलं. मग त्यांनी विचारलं तुम्ही काय काय वापरलं, तर मग मी त्या त्यांनी सांगितलं की आम्ही गांडूळ खत वापर गांडूळ खताचं पाणी वापरलं होतं.
हं. हं. हां, हां.
तर मग त्यांनी हे केलं. मग त्याच्यानंतर मग आणखीनच प्रसार जास्त झाला तिथं मिरचीचा, आणि त्याच्यानंतर ते शेतकऱ्यांना सुद्धा आदर्श शेतकरी पुरस्कार भेटलेला आहे.
बरं बरं.
आणि त्यांनी मग क्षारयुक्त जमिनीमध्ये द्राक्ष बाग आहे, मिरची आहे, कांदे आहे, टोमॅटो आहे, ह्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न काढलं.
हं, हं. हां. हं.
असे बरेचसे शेतकरी आहे.
हां.
आता नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील पाटोदा येथील भीमाभाऊ पाचपुते हे शेतकरी आहे का ते दरवर्षी अडीच एक लाखाचं शेणखत विकत घ्यायचे आणि त्यांचा सात एकर द्राक्ष बाग आहे.
हं, हं. हं. बरं. हं, हं.
तर त्यांनी काय केलं, हे जे बेडमधलं जे पहिलं शेणखताचं पाणी आणि व्हर्मिवाश हे देत आले द्राक्ष बागाला, तर ते म्हणे आमचा पूर्ण खर्च म्हणजे सगळा खर्च आमचा फक्त पन्नास हजार आलेला आहे गांडूळ खताने.
हं, हं. हं, हं. बरं.
पूर्ण बागामध्ये आज जर गेले ना तुम्ही तर पूर्ण अंधार आहे बागामध्ये जायला, इतका इतके पानांची संख्या वाढली आणि पानंसुद्धा रुंदावले गेलेले.
हं, हं.
असे अनेक शेतकरी.
बरं. बरं, बरं.
आता डाळिंबावाले सुद्धा एक सोमनाथ पांडुरंग जाधव म्हणून येवल्यातील शेतकरी आहे, शिरसगाव लौकीतील, तर त्यांनी दरवर्षी डाळिंबा बागाला त्यांनी बारा हजार रुपये टनाने गांडूळ खत विकत घ्यायचे बाहेरून.
हं, हं. हं, हं.
मग मी त्यांना घरीच मार्गदर्शन केलं आणि त्यांनी गांडूळ घरीच गांडूळ खत तयार केलं.
हं, हं. बरं.
तर त्याची व्हर्मिवाश निघतं ना गांडूळ खताचं, तर त्या व्हर्मिवाशने त्यांना जे दोन हजार रुपये शूट खुडायला लागत होते, नवीन शूट यायचे, ते ते शूट खुडायला त्यांना कमीत कमी दहा हजार रुपये लागले.
बरं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
म्हणजे इतकी संख्या वाढ झाली.
हो, हो, हो. उत्पादनामध्ये काय फरक जाणवला का? तुम्ही आता जे उदाहरणं दिले त्यांच्याकडचे अनुभव काय आहेत उत्पादनाच्या बद्दल?
हं. त्यांचा खर्च बाहेरच्या खर्चामध्ये सगळ्याच बचत झाली, सगळीच बचत झाली आणि बचत झाली त्याच्यामुळे घरचे पण खुश झाले.
हं. हं. बरं.
आणि उत्पन्न म्हणजे त्यांना आता स्वतः मी पण घेतलेले, मागच्या वर्षी मी कांदे काढलेले, म्हणजे ह्या गांडूळ खताच्या आणि वर्मीवाश ड्रिप मी कांदे काढलेले.
बरं. हं, हं.
तर माझे स्वतःचे म्हणजे बाहेरचाच पूर्ण खर्च बंद होता, पूर्ण मी त्याच्यावरच केलेले आणि लोक बघायला यायचे माझे कांदे.
बरं बरं.
गुळण, शेणाचं पाणी आणि आपलं गांडूळ खताचं पाणी हे वापरायचे.
बरं, एखादं पीक लावत असताना गुळाच्या पाण्यामध्ये बुडवून ते पीक लावलं जातं असं ऐकलंय, ह्याचं कारण काय सांगाल तुम्ही?
आता गुळ जसं तुम्हाला मी पहिलं पण म्हटलो, गुळ जसं माणसाने खाल्ला का कसं कॅल्शियम येतं, ताकद येते, तशी तिचे पांढऱ्या मुळीला तिची ताकद येते.
हां, बरं.
तसंच आपण मग त्याच्याकरता काय करतोय का, एखादं कोणतंही आता नर्सरीमधून रोपं आणले तर मग आपण काय करतोय का, रोपं लावले, पाच दिवस त्याची मुळी थोडी सेट झाली का मग आपण त्यांना गांडूळ खताचं पाणी द्यायला लावतो, त्याच्यामध्ये गुळ घ्यायला लावतो.
बरं.
आणि गुळाने तिची रोगप्रतिकार शक्ती इतकी वाढते का ते म्हणजे तुम्हाला पुढं काही जास्त खतं वापरायचं कामच पडत नाही.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद आज आपण इथं आलात आणि गांडूळ खत प्रकल्प, गांडूळ खताचे फायदे ह्याबद्दल आपण जी माहिती दिली, समस्त शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि आकाशवाणी परिवाराच्या वतीनं तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
आताच आपण भेटीगाठी या सदरात धामोरी तालुका कोपरगाव इथले शेतीमित्र सुनील शिंदे यांची किशोरी वाघुळदे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या मुलाखतीचा विषय होता गांडूळ खत प्रकल्प आणि गांडूळ खत वापराचे. आजच्या कार्यक्रमात आपण भेटीगाठी या सदरात धामोरी.